नमस्कार मंडळी, COOKINGWITH_SARIKAमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गावाकडच्या अस्सल चवीची पारंपरिक आणि खूपच खास pauttya chi aamti. ही आमटी आपल्या आजी आजोबांच्या स्वयंपाकातून आलेली अगदी मातीच्या सुगंधाची खरी गावठी रेसिपी आहे. साधी, पौष्टिक आणि जेवणाला वेगळीच उबदार चव देणारी ही आमटी नक्की करून पहा. चला तर मग सुरू करूया आजची ही पारंपरिक गावाकडची pauttya chi aamti. इथं मी अर्धा किलो पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेत. वाटणासाठी पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी जिरं, कांदा लसूण मसाला आणि दाण्याचं कूट. आता आपण मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि कोथिंबीरीचं पाणी न घालता जाडसर वाटण करून घेऊयात. आता आपण फोडणीसाठी कढईत दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेऊयात. त्यात घालूयात फोडणीसाठी जिरे आणि वाटण टाकून छानपैकी परतून घेऊयात. मी इथं टाकून घेतलेत सोललेले पावट्याचे दाणे. मी पावट्याचे दाणे मध्यम गॅसवर पाच मिनिटं तेलात चांगले परतून घेतलेत. आता त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतले. शक्यतो पावट्याचे दाणे हे कवळे आणि हिरवेगारच घ्या. मी त्यात टाकून घेतलाय दोन चमचे कांदा लसूण मसाला. दोन मिनटं पावटा मसाल्यात परतून घेतल्यावर आता त्यात घालून घेते मी पाणी. मला आमटी कशी करायची आहे त्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवा, पण शक्यतो pauttya chi aamti पातळसरच चांगली लागते. आता मी त्यात दाण्याचं कूट टाकून घेते. पावटे शिजत आल्यानंतर एकूण वीस ते पंचवीस मिनटं लागले पावटे शिजायला. त्याला एक उकळी आणूयात आणि तयार आहे आपली साधी सोपी गावरान pauttya chi aamti. Video आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.